सभेआधी बच्चू कडूंकडून मनोज जरांगेंची समजूत काढण्याचे प्रयत्न निष्फळ. आता चर्चा बस झाली, निर्णय घ्या, कडूंसोबतच्या बैठकीत जरांगेंचं वक्तव्य. आम्हीच राष्ट्रवादी, आम्ही सांगू तेच खरं. भिडेवाड्याच्या पाहणी दरम्यान अजित पवारांचा पुन्हा राष्ट्रवादीवर दावा, तर निरोप आल्यास शहांना भेटणार असल्याचीही माहिती. आमच्या कुटुंबात मॅच फिक्सिंग नाही, कार्यकारिणीच्या बैठकीनंतर अजितदादांचं वक्तव्य, तर आपण कमळाच्या चिन्हावर लढणार नसल्याचंही स्पष्ट. आज पुन्हा दिल्लीत भाजपची खलबत, आगामी लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरणार. दिल्लीतील भाजप मुख्यालयात भाजपच्या प्रमुख नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक. सुनील केदारांची आमदारकी धोक्यात, नागपूर पोलिसांनी केदारांच्या शिक्षेचे आदेश विधिमंडळाला पाठवले. केदारांच्या आमदारकीचा निर्णय विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात. सलीम गुप्तासोबतच्या पार्टीमध्ये भाजपचे पदाधिकारीही असल्याची चर्चा. बडगुजरांच्या चौकशी दरम्यान भाजपच्या व्यंकटेश मोरेंचीही चौकशी झाल्याची माहिती. आणखी काही नावं समोर येणार का याकडे लक्ष. तस्करीसाठी चक्क विमानातून अजगर मुंबईत आणले. बँकॉकमधून आणले नऊ अजगर, दोन साप पकडले. मुंबई विमानतळावर एकाला अटक. मुंबईकरांचा श्वास पुन्हा कोंडला, हवेची गुणवत्ता घसरली, गुणवत्ता निर्देशांक दोनशे सतरावर.